नमस्कार. कधी न अनुभवलेल्या अतूट नात्याबद्दल दिलखेचक हृदयस्पर्शी स्पेशल रिपोर्ट पाहूयात. माझे आजोबा बाबालाल शेख यांच्या अठराव्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. आपल्या आयुष्यात असे काही लोक असतात ज्यांच्यामुळे आपण खूप प्रभावित होतो. बालपण हे संस्कारक्षम वय असतं. याच वयात माणसाचं व्यक्तिमत्व घडतं. अशा वेळी जर आजूबाजूला किंवा घरात योग्य मार्गदर्शन करणारी, प्रेम करणारी माणसे असतील तर त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व खूप चांगलं विकसित होतं. आपल्या आयुष्यात असणारे असे ते खास लोक म्हणजे आपले आजी आजोबा. आजी आजोबा आपल्यावर खूप प्रेम करतात. आपल्याला पाहताच त्यांचे चेहरे उजळतात. आजोबा हे नातवाचे आयुष्यातील पहिले मित्र असतात आणि नातू त्यांच्या शेवटचा मित्र असतो. घरात आजोबांचं अस्तित्व असणं हे संपूर्ण कुटुंबासाठीच खूप महत्त्वाचं असतं. मात्र हे सुख मला लाभले नाही. मी फक्त दोन वर्षाची असताना माझे आजोबा कैलासवासी बाबालाल इमाम शेख हे आमच्यातून निघून गेले. आजोबा आपल्या घराचा कणखर कणा, झाकून टाकतात नातवंडाचा आगाऊपणा. हट्टी इतके की त्यांना वृद्ध बाळच म्हणा, खजिना नातवंडाचा, गोष्टींच्या आठवणीचा आणि खोडकर म्हणींचा. आई बाबापासून वाचवणारी एकमेव ढाल हे आजोबा असतात. पण फक्त आम्ही स्वप्नातच हे अनुभवले आहे. आमच्या शेख परिवाराला एक ऐतिहासिक वारसा लाभलाय. आमचे खापर आजोबा, पणजोबा आणि माझे आजोबा यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक व सामाजिक धार्मिक कार्यातून एक आदर्श निर्माण केलाय. मात्र या सर्वांमध्ये जास्तीत जास्त आवडते व्यक्ती म्हणजे माझे आजोबा कैलासवासी बाबालाल शेख. आजच्या दिवशी अठरा वर्षापूर्वी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. आज त्यांची अठरावी पुण्यतिथी, त्यानिमित्त त्यांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन. आमच्या गावातील ज्येष्ठ मंडळी आमच्या घरातील मोठ्या व्यक्तींबद्दल बोलत असतात. आम्ही सतत पाहतो. यामध्ये जास्तीत जास्त अनेक वेळा माझ्या आजी आणि आजोबांविषयी मात्र भरभरून बोललं असतं आणि आम्हालाही वेळोवेळी सांगत असतात. यावर माझे आजोबा हे एक सौम्य प्रकृतीचे, शांत, सूजवळ, हुशार, धोरणी, पराक्रमी, कर्तव्यदक्ष आणि अत्यंत आदरणीय व्यक्ती होते. अशी त्यांची एक दिव्य प्रतिमा माझ्या मनात तयार झाली आहे. माझ्या जन्माच्या नंतर दोन वर्षांनी आजोबा देवाघरी गेले. त्यामुळे मला त्या दोघांचाही जास्त सहवास लाभला नाही. आमच्या घरात एक जुना फॅमिली फोटो होता, त्यातच मी त्यांना पाहिलं होतं. त्यामुळे आजोबांबद्दल जी काही माहिती माझ्या आठवणींमधून साठून राहिली आहे ती माझ्या घरातल्या वडीलधारी लोकांकडूनच ऐकलेली आहे. माझे पणजोबा किंवा खापर पंजोबा यांनी पुढील काही पिढ्या बसून खातील अशी गडगंज मालमत्ता जमा करून ठेवली नव्हती. आजोबांनी स्वतःचं जन्मभर आपली विद्या आणि अक्कल हुशारी वापरून आणि अपार कष्ट करून जे काही कमावले तेच त्यांच्याकडे होतं. एकनिष्ठ राहून त्यांनी आयुष्यभर समाजाची सेवा केली आणि हाच वारसा माझ्या वडिलांनी जपला, जे आज महाराष्ट्रातील आघाडीचे पत्रकार म्हणून जगप्रसिद्ध आहेत, ज्यांनी आपल्या लेखणीच्या जोरावर महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी रात्रीचा दिवस करीत असलेले, आतापर्यंत शंभर राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त करणारे निर्भीड पत्रकार, ज्येष्ठ संपादक माननीय चांदभैया शेख हे आज दमदार वाटचाल करीत आहेत. समाजाच्या सेवेसाठी झटत असणारी ही आमची पाचवी पिढी आहे, ज्या व्यक्तीने आपल्या मुलाला समाजाच्या सेवेसाठी, गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी भयंकर शिकवण दिली, असे माझे आदरणीय आजोबा. माणसांमध्ये देव माणूस असतो असं मी ऐकलं होतं. त्याचं उत्तम प्रतीचं वर्णन मी माझ्या आजोबांबद्दल लोक आजही सांगताना ऐकत असते. निस्वार्थ आणि जणू देवाचं रूप घेऊन सर्वांना धाकात ठेवणारे, खूप साधी राहणी आणि उच्च विचारसरणी होती. जे काही समोर आलं ते नेहमी गोड मानून त्यांनी आयुष्याची वाटचाल केली. त्यांच्याबद्दल हे लिहिणं मी कधीच धन्य आहे, पण सांगायचं आहे आणि माझे आजोबा किती महान होते. माणसाने कौतुक नेहमी दुसऱ्याचं करावं, आपलं नाही असं म्हणतात आणि हा वाक्यप्रचार मी नेहमी आजोबांच्या बाबतीत ऐकत आले आहे आणि याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे आणि कायम राहील. अजून काही आठवणी किस्से आहेत जे काही मला माझ्या वडिलांनी आणि आत्यांनी सांगितले, पण शब्द अपुरे पडतील. म्हणूनच माझ्यासारखं तुम्हालाही सगळ्यांना त्यांच्याबद्दल कळावं म्हणूनच हा खटाटोप. धन्यवाद.